विक्रोळीच्या रणरागिणी आमच्या सुवर्णाताई करंजे यांना विनंती करतो की आपण आपले ओजस्वी विचार इथे मांडावेत.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, घटनेचे शिल्पकार परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. या देशाचे शिल्पकार आणि भाग्यविधाते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या सगळ्यांना अभिवादन करते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे खासदार मनोज कोटकजी, किरीट सोमय्याजी, त्याचबरोबर आमचे उमेदवार, आपल्या युतीचे उमेदवार मिहीर कोटेचाजी, सुरेश पाटील आणि व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनीनो, हे 2024 विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, लाभलेली आहे आणि त्या संदर्भात माननीय अमित शहा साहेब या ठिकाणी आपल्याला उपनगरामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत आणि त्यासाठी ही प्रचार सभा. प्रत्येकजण आपल्या विभागामध्ये या निमित्तानं फिरतोय आणि ज्या महायुतीबद्दल लोकांमध्ये जो आदर आहे, आपुलकी आहे, ते आपल्याला समोर दिसते. एक उमेदवार म्हणून ज्या विभागात मी उमेदवार म्हणून आहे तिथे प्रचंड गुंडगिरी आणि दादागिरीच्या विरोधात लोकांमध्ये एक रोष आणि राग आहे, कारण लोकांना लोकप्रतिनिधी लोकांचा विकास करणारा हवा असतो आणि त्या लोकांच्या समस्या सोडवणारा हवा असतो. पण आमच्याकडे तशा पद्धतीचं कुठलंही वातावरण या 10 वर्षामध्ये नाहीये. फक्त गुंडगिरी, गुंडगिरी आणि गुंडगिरी आणि सकाळी उठून संपूर्ण देशाला नको नको ते बोलणारे आणि अशा पद्धतीने लोकांना त्रास देणारे दोन्ही भाऊ आमच्याकडे आहेत. आज मोदी साहेबांबद्दल बोलायचं झालं, त्या मुंबई शहरासाठी मोदी साहेबांनी भरभरून दिलेलं आहे. आज कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, मेट्रो रेल असेल, हे प्रोजेक्ट एका काळी बंद होते, पण मोदी साहेबांनी या आपली महायुतीची सत्ता आल्यानंतर हे सगळे प्रोजेक्ट सुरू झाले, उद्घाटन झाली आणि ह्या मुंबई शहराला एक वेगळी अशी ओळख मिळायला लागलेली आहे. आणि म्हणून काम करणारं आपल्याला सरकार पाहिजे, काम करणारे, लोकांचा विकास करणारे, या देशाचा विकास, या महाराष्ट्राचा विकास करणारं सरकार आपल्याला पाहिजे. युती सरकार ज्या पद्धतीने काम करतंय, महायुतीचे सगळे घटक सगळे जे काम करतंय, हा महाराष्ट्र याच्यापूर्वी कधी दिसला नाही, पण आपण बघतोय आज महाराष्ट्र प्रगती करतोय. माननीय एकनाथ शिंदे साहेबांची आणि आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आणि या बहिणींना सक्षम करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. माझ्या सगळ्या बहिणी या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून देतील. देणार की नाही? सगळ्या बहिणी देणार की नाही? भावाने पण द्यायचं आहे, कारण या योजना चालू ठेवायच्या असेल तर परत महायुतीचं सरकार यायला पाहिजे. कारण या सावत्र भावाने असं सांगितलंय, आम्ही या योजना बंद करू, आणि यासाठी ते कोर्टातही गेले, पण कोर्ट आपल्या बाजूने आहे. कोर्टाने ही योजना बंद करायची नाही असं सांगितलंय. आणि म्हणून हे आता निवडणूक झाल्याबरोबर आमच्या या भगिनींना 2100 रुपयाप्रमाणे तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. आणि म्हणून या अशा योजना चालू ठेवण्यासाठी युती सरकार हे आवश्यकच आहे. पुन्हा 5 वर्ष जर आपल्या सरकारला दिले तर हा महाराष्ट्र कुठल्या कुठे आपण घेऊन जाऊ, कारण केंद्रामध्ये मोदी साहेब आहेत. मोदी साहेब आपल्या महाराष्ट्रासाठी काही एक कमी करणार नाही, कारण आधीच्या सरकारने त्यांच्याकडे कुठली मागणीच केली नाही. 2.5 वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्राचं काय काम केलं, महाराष्ट्रात काय काम केलं? केंद्र सरकारच्या अनेक योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत, पण या कोरोना काळामध्ये खरं तर आवश्यकता होती लोकांना उभं करण्यासाठी, पण त्या ठिकाणी टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार या उबाठा गटाच्या सरकारने त्यावेळेला केला होता. आणि म्हणूनच आपल्याला त्या कोरोना काळामध्ये मोठ्या अशा भयंकर संकटाला तोंड द्यावं लागलं. त्यावेळेला खरं तर गरज होती लोकांना काहीतरी देण्याची, पण याने खिचडीमध्ये घोटाळा केला आणि त्या घोटाळ्यातून ज्या बॉडी बॅग होत्या त्याही त्याच्यामध्ये सुद्धा घोटाळा केला. त्यावेळेला लोकांना गरज मदतीची होती, पण हे अशा पद्धतीने आघाडी सरकारने केल्यामुळे शेवटी आणि जे हिंदुत्व माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व या महाराष्ट्रामध्ये आणलं, ते हिंदुत्व कुठेतरी वेगळ्या मार्गाने जात होता. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या 40 शिलेदारांनी जे आमचा युतीचा जो धर्म आहे, कारण युती ही शिवसेना भाजप युती ही नैसर्गिक युती होती, ही हिंदुत्वावरची युती होती. पण ती जेव्हा आघाडी सरकारने आघाडी सरकारने ज्या वेळेला उद्धवजीने ज्या पद्धतीने त्या मुख्यमंत्री पदावर बसले आणि माननीय बाळासाहेबांचे जे विचार होते ते विचार ते विसरले आणि म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांना हा निर्णय घ्यावा लागला आणि त्याच्याबरोबर लाखो लोक, लाखो शिवसैनिक त्यांना साथ द्यायला बाहेर पडले आणि म्हणूनच आपल्या या 2.5 वर्षाच्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीचा महाराष्ट्र चालवताना आपण बघतोय. आज अनेक समस्या, अनेक SRA project आमच्या विक्रोळी विधानसभेमध्ये बंद आहेत, कारण हा आमदार फक्त बिल्डरांच्या बाजूचा आहे, सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी काम केलं नाही. मिठागराच्या जागेचा प्रश्न आहे, 10 वर्षात त्यांनी काही काम केलं नाही. त्यांचा भाऊ केंद्रामध्ये खासदार, खासदाराच्या अखत्यारीत येणारं काम, पण त्यांनी ते काही केलं नाही. फक्त बिल्डरला मदत करायची, महिलांचा अपमान करायचा, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ कोण आले त्याला अरेतुरीची भाषा करायची, असा हा उद्यम आणि माजोरी असा आमदार लाभल्यामुळे त्या आमच्या विधानसभे विक्रोळी विधानसभेमध्ये कुठल्याही प्रकारचं काम त्या ठिकाणी झालेलं नाही. नगरसेविका म्हणून जे मी 7 वर्षात काम केलंय त्या माझ्या कामाच्या 1% सुद्धा या 10 वर्षामध्ये या आमदाराने काम केलं नाही. माझ्या सगळ्यात मोठं काम माझ्या विभागात CBSE शाळा मुंबईमधली पहिली आहे. अनेक गोष्टी मी केलेल्या आहेत. गेल्या महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे माझ्या विक्रोळी कांजूर भांडूपकरांसाठी 127 कोटीचं हॉस्पिटल मंजूर केलं आणि त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन झालं आणि कामालाही सुरुवात झाली. आज आपण आमच्याकडे आज सगळे आठवले गटाचे, त्याचबरोबर अजितदादा गटाचे सुद्धा सगळे नेते मंडळी या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे आज मला विश्वास वाटतो हे संपूर्ण मुंबईची जनता आपल्या युतीच्या सगळ्या उमेदवाराला निवडून देतील अशी आशा व्यक्त करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद ताई.
आपले लाडके नेते अमित भाई शाह यांचं आगमन झालंय. जोरदार टाळ्यांनी अमित भाई जी आगे बढ़ो, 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 अमित जी आगे बढ़ो, अमित जी आगे बढ़ो, अमित जी आगे बढ़ो. बोलो भारत माता की. वंदे वंदे भारत माता की.
आज आपल्या या सभेसाठी ज्यांचे ओजस्वी विचार ऐकण्यासाठी आपण इथे आलात, ते आपल्या देशाचे कणकण गृहमंत्री अमित भाईजी इथे आले, त्यांचं जोरदार टाळ्याने आपल्याला स्वागत करायचे आहे. मी आमच्या सर्व उमेदवारांना, युतीच्या महायुतीच्या उमेदवारांना विनंती करतो, सुवर्णाताई करंजे, मीरबाई, सर्व उमेदवार अमितजींचं स्वागत करतील. मी रामभाऊ, मीरबाई, सगळे आमचे उमेदवार जोरदार टाळ्यांनी स्वागत. अमित भाई आगे बढ़ो, अमित भाई आगे बढ़ो. त्यांच्यासोबत आपले मुंबईचे अध्यक्ष आशिषजी शेलार इथे आले, त्यांचं इथे हार्दिक स्वागत. जोरदार टाळ्यांनी आमचे विजयी उमेदवार, आमचे विजयी उमेदवार अमित भाईंचं स्वागत करतात. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. अमित भाई आगे बढ़ो. त्यांना शिवछत्रपतींचा आशीर्वाद घेण्यासाठी आज महाराष्ट्रात आलेले अमित भाईंना छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम.